नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, नवीन वर्षात या ग्राहकांचे वीज बिल होणार माफ. तर मित्रांनो, बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की नेमके कोणते असे ग्राहक आहे की यांचं बिल माफ होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नवीन वर्षानिमित्त mahavitaran कडून मोठी बातमी आलेली आहे आणि ग्राहकांसाठी एक गिफ्ट आलेलं आहे. तर ते गिफ्ट नेमकं काय आहे ते त्याची सविस्तर माहिती आपण या बातमीमध्ये बघूया. नूतन वर्षाचे भेट म्हणून गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर तत्काळ वीज बिलात एक रकमी 120 रुपये सूट देण्याची घोषणा mahavitaran ने केलेली आहे. बघा, अतिशय महत्वाची बातमी आहे, एकदम 120 रुपये माफ होणार आहे. mahavitaran कडून कागद वाचवा, पर्यावरण वाचवा या संकल्पनेनुसार गो ग्रीन सेवा राबवण्यात येत आहे. त्यानुसार यापूर्वी या योजनेअंतर्गत ग्राहकांना मासिक वीज बिलात 10 रुपये सूट देण्यात येते. मात्र आता यापुढे पहिल्याच बिलात पुढील 12 महिन्यासाठी 120 रुपये एक रकमी सवलत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्वाची सूट आपल्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर आता त्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे तर पुढे बघूया आपण. गो ग्रीन या सेवेचा पर्याय निवडणाऱ्या ग्राहकांना mahavitaran कडून दरमहा छापील कागदी बिलाऐवजी ईमेलद्वारे वीज बिल पाठवण्यात येते. शिवाय गो ग्रीन नागरिक ग्राहकांना मासिक वीज बिलात 10 रुपये सूट देण्यात येते. mahavitaran ने गो ग्रीन ग्राहकांसाठी हा महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, यासाठी काय करावं लागेल की आपल्याला जो काही mahavitaran चा पर्याय आहे गो ग्रीनचा, तर तो पर्याय आपल्याला ऍक्सेप्ट करावा लागेल, तरच आपल्याला या योजनेचा फायदा मिळणार आहे. आणि त्यानुसार आपल्याला हार्ड कॉपी येणार नाही बिलाची, तर त्याऐवजी ईमेल येणार आहे आणि या ईमेल मार्फत आपल्याला आपलं बिल मिळणार आहे. आणि हे बिल मिळाल्यानंतर आपल्याला ऑनलाईनच बिल पे करायचं आहे आणि त्याद्वारे आपल्याला 120 रुपयाची एकदम मोठी सूट या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, पहिल्याच महिन्यातील वीज बिलात एक रकमी 120 रुपये सूट देण्यात येणार आहे. mahavitaran च्या 3 कोटी लघुदाब ग्राहकांपैकी अद्यापर्यंत 4,62,000 म्हणजे 1.15% ग्राहकांनी गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडलेला आहे. तर मित्रांनो, फार कमी असे लोक आहे की त्यांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे. म्हणजे जवळपास 4,62,000 लाभार्थ्यांनीच आजपर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
तर भविष्यात हे प्रमाण वाढावे या हेतूने mahavitaranने गो ग्रीन पर्याय निवडणाऱ्या ग्राहकांना वीज बिलात तत्काळ 120 रुपये एक रकमी सूट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जे जे ग्राहक गो ग्रीन हा पर्याय निवडणार आहे तर त्यांना डायरेक्ट 120 रुपयाचं बेनिफिट mahavitaranकडून दिलं जाणार आहे. सर्व नोंदणीकृत वीज ग्राहकांना mahavitaranकडून गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडण्यासाठी SMS पाठवण्यात येणार आहे बघा. आणि गो ग्रीन सेवेचा पर्याय निवडल्यानंतर तत्काळ वीज बिलात एक रकमी 120 रुपयाची सूट देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काही करायचं नाही, mahavitaranकडून आपला जो नंबर त्यांच्याकडे आहे तर त्या नंबरवर काय होणार आहे, एक SMS पाठवला जाणार आहे आणि हा SMS आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त ऍक्सेप्ट करायचा आहे आणि येस हा पर्याय निवडायचा आहे. येस पाठवून सेंड करायचा आहे तो मेसेज, म्हणजे आपल्याला या गो ग्रीन सेवेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण. त्यानंतर पुढील वर्षभर व सेवेसाठी नोंदणी रद्द करेपर्यंत नोंदणीकृत ईमेलवर वीज बिल पाठवण्यात येणार असून यापुढे दरमहा वीज बिलात 10 रुपये सूट देण्यात येणार आहे. ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेण्याचे mahavitaranने आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला गो ग्रीन हा पर्याय जर निवडला आपण तर आपल्याला वीज बिलामध्ये सूट मिळणार आहे आणि त्यानुसार आपल्याला फक्त काय ईमेल येणार आहे आणि या ईमेलद्वारे आपल्याला काय करावं लागणार आहे, आपलं वीज बिल भरावं लागणार आहे. तरच आपल्याला 120 रुपयाची घवघवीत सूट या ठिकाणी मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची बातमी नवीन वर्षामध्ये mahavitaranच्या ग्राहकांसाठी होती. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.